कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकोनी साह्य करी सोसाया. त्याकडे कधी न जाता आम्ही अवमानितो, शांती खरी हरवूनी शोक किती करीतो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय सात व वचन पंचवीस मध्ये आम्ही असे वाचतो. मग पाऊस पडला, पूर आला, वाराही सुटला व त्या घरास लागला, तरी ते पडले नाही, कारण त्याचा पाया खडकावर घातला होता. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतात, जो कोणी त्याचा संदेश ऐकून त्यानुसार चालतो तो बुद्धिमान व्यक्ती समान आहे, ज्याने आपले घर खडकावर बांधले आहे. जेव्हा पाऊस पडला, पूर आला आणि वाराही आला आणि त्या घरास लागला, तरी पण ते पडले नाही, कारण त्याचा पाया खडकावर घातला होता. पूर नैतिक अडचणींना दर्शविते, जसे गर्भपात, दीनदुःखी, दरिद्री निर्धनांवर अत्याचार, देशांमध्ये युद्ध, गृहयुद्ध, सुटपत्र, जुगार, आत्महत्या, अनैतिक गैरव्यवहारिक संबंध इत्यादी. जेव्हा मनुष्य अशा पुराचा सामना करतो तेव्हा तो आपल्या पाप स्वभावाच्या कारणाने तो वाहवत जातो. अशा पापाचा दंड देवाच्या द्वारे नरक ठरविला गेला आहे. पाप आणि त्याचे परिणाम यापासून वाचविण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर स्वतःला अर्पण केले, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला तारण प्राप्त व्हावे. प्रभू येशू ख्रिस्तावर अवलंबून असणारा व्यक्ती आपल्या जीवनातील अडचणीमध्येही प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे पापापासून सुटका पावतो, शांती आणि पुढाकार पावतो. आपण पण प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवावा. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया.